Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नमस्कार मंडळी, तुम्हाला पुनर्जन्मावर विश्वास आहे का? आपल्या तसं अनेकांना वाटतं की पुनर्जन्म म्हणजे निव्वळ फिल्मी गोष्ट आहे. आपला भारत देश हा भौगोलिक विविधतेसारखाच गोष्टींच्या रहस्यात पण भारी आहे. पुनर्जन्म म्हणजे परत जन्माला येणं ही संकल्पना देखील आपल्या भारतीय समाजाला नवीन नाही. तर आज आपण बोलणार आहोत यावरच अवलंबून असलेल्या एकदम गॉड लेवल स्टोरीबद्दल, दिल्लीच्या शांती देवीची आणि तिच्या पुनर्जन्माच्या मिस्ट्रीची ही गोष्ट, जिच्या आयुष्याने असा काही हल्लकल्लोळ माजवला की खुद्द महात्मा गांधींना यात लक्ष घालावं लागलं. नमस्कार, मी रिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. एकोणावीसशे तीस चं दशक, दिल्लीमधल्या एका साध्या घरात शांती देवी नावाची मुलगी जन्माला आली. सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण शांती वयाच्या चौथ्या वर्षी अचानकच वेगळं काही बोलू लागली. ती म्हणायची, माझं नाव लुगडी आहे, मी मथुरा गावातून आले, माझा नवरा होता केदारनाथ आणि माझं घर त्याच गावात आहे. पालकांनी काय केलं तर हसून दुर्लक्ष केलं. लहान पोर आहे, काहीही बडबडत असेल असा विचार केला. पण शांती थांबली नाही. ती सतत आपल्या भूतकाळाबद्दल बोलत राहिली. तिला तिचं मथुरेतलं घर, तिच्या पतीचं नाव आणि तिच्या मृत्यूचा प्रसंग सगळं सगळं अगदी तपशीलवार आठवत होतं. शांतीच्या बोलण्यामुळे तिच्या आई वडिलांना शेवटी प्रश्न पडला, ही मुलगी असं काहीतरी का बोलते? मग त्यांनी थोडं मनावर घेतलं. त्यांनी शांतीच्या सांगण्यावरून मथुरेला पत्र लिहिलं आणि इथेच सुरू झाला या कथेचा थरारक भाग. मथुरेहून उत्तर आलं. एका केदारनाथ नावाच्या व्यक्तीनं पत्राला प्रतिसाद दिला आणि सांगितलं की त्याची पत्नी लुगडी देवी प्रसूती दरम्यान मरण पावली होती. आता मात्र सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. शांतीचे पालक केदारनाथ आणि इतर काही लोकांनी मथुरेचा प्रवास केला. सगळ्यांनाच शांतीच्या आठवणींची सत्यता पडताळायची होती. तिथं पोहोचल्यावर शांतीने जे काही केलं त्याने सगळ्यांनाच स्तब्ध केलं. शांतीने मथुरेतलं तिचं घर अगदी बरोबर ओळखलं. ती म्हणाली, हेच माझं घर, मी इथे राहत होते. एवढंच नाही तर घरातल्या लहान सहान गोष्टी, कपाटातल्या वस्तू आणि भूतकाळातील प्रसंग तिनं सांगितले. तिच्या आठवणी इतक्या अचूक होत्या की केदारनाथही निशब्द झाला. तिने अगदी तिच्या हाताने दिलेली जुनी भेटवस्तू देखील ओळखली. शांतीच्या कथेनं एवढा गाजावाजा केला की खुद्द महात्मा गांधींनी यात लक्ष घातलं. त्यांनी चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली. आता ही समिती शांतीला मथुरेला घेऊन गेली. शांतीने गावातल्या इतर माणसांनाही ओळखलं आणि अशा काही घटना सांगितल्या ज्या फक्त केदारनाथलाच माहित होत्या. त्यामुळे संशोधक, पत्रकार आणि वैज्ञानिक सगळेच अचंबित झाले. शांतीदेवीची कहाणी म्हणजे श्रद्धा आणि शास्त्र यांच्यातली एक गोंधळलेली लढाईच आहे. वैज्ञानिकांनी हा प्रकार योगायोग मानला, पण लाखो लोकांसाठी ती पुनर्जन्माचा पुरावा बनली. शांतीदेवीची कथा आजही जगभरात चर्चेचा विषय आहे. तर मंडळी, पुनर्जन्म खरंच होतो का? शांतीदेवीची ही कहाणी खरी मानायची की फक्त एक चमत्कार म्हणून सोडून द्यायचं? तुमचं काय मत आहे? खाली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, अशाच भन्नाट गोष्टी ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.